लोणावळा शहरातील नांगरगाव विभागात असलेल्या अष्टविनायक सोसायटीला जोडणाऱ्या जोड रस्त्याच्या भूमिपूजनाचे काम लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा श्रीमती सुरेखाताई जाधव यांच्या हस्ते नुकतंच संपन्न झाले. यावेळेस लोणावळ्याचे माजी उपनगराध्यक्ष श्रीधरजी पुजारी, माजी नगरसेविका जयश्रीताई आहेर, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष अरुणजी लाड, त्याचप्रमाणे अश्विनी जगदाळे यांच्या उपस्थितीत हा भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या रस्त्यासाठी तसेच या रस्त्याच्या बाजूला असलेल्या साईड गटारीचं काम पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी एकूण 80 लक्ष रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून पुढील काही दिवसातच हे काम पूर्ण होईल अशी अपेक्षा यावेळेस बोलताना माजी नगराध्यक्ष श्रीमती सुरेखाताई जाधव यांनी व्यक्त केली.
बरेच वर्षानंतर, खूप वर्ष झाले, या ठिकाणचे सर्व रहिवासी, देशमुख साहेब असतील, राजाबाबू असतील, त्याचप्रमाणे इथे उपस्थित चटर्जी सर असतील, सगळ्यांची मागणी होती हा रस्ता कधी होतोय, कधी होतोय. परंतु आम्ही त्यांना शब्द दिला होता, भले आम्ही नसलो तरी पण आम्हीच रस्ता करून देणार आणि त्याचं TS वगैरे आणण्याची जबाबदारी म्हटलं आमची आहे आणि ते मंजूर करून घ्यायची जबाबदारी देखील आमची आहे. पहिलं आपण करणार होतो खासदार फंडातून, पण थोडा वेळ जात होता म्हणून आपण नगरपालिका फंडातून हा रस्ता केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाला माजी उपनगराध्यक्ष श्रीधरजी पुजारी, तसेच या ठिकाणचे फासी मम्मी आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या पुणे जिल्ह्याच्या उपाध्यक्ष अश्विनी जगदाळे, तसेच माजी नगरसेविका जयश्री आहेर आणि तसेच राजाबाबू, या ठिकाणचे मते साहेब, आमचे शहराचे अध्यक्ष अरुणजी लाड, या ठिकाणी सर्व उपस्थित या ठिकाणचे रहिवासी आज मोठ्या संख्येने आपण सगळेजण या ठिकाणी आहात आणि सगळ्यांना अपेक्षा होती हा रस्ता कधी होतोय, कधी होतोय. परंतु या ठिकाणी ह्या रस्त्याचं टेंडर निघालं आणि दोन्ही साईडचे रस्ते जे आहेत, दोन्ही साईडची गटार, या ठिकाणी 40 लाखाचं गटाराचं काम आहे आणि 40 लाखाचा या ठिकाणचा हा रस्ता आहे, 80 लाखाचं टोटल काम आहे. परंतु काही अतिक्रमण असेल तर आमचे अधिकारी येतील, पाहणी करतील आणि खरोखर रस्त्यावर काय असं अडथळा येत असेल तर ते अतिक्रमण आपण काढू. कुणाचं पण असू द्या, परंतु आपल्या नगरपालिकेच्या रस्त्यात असेल DPवर तर ते आपल्याला काढण्याचा अधिकार आहे, ते आपण काढून तो रस्ता आपण व्यवस्थित करू. कारण एवढं मोठं काम होत असताना कुणी अडचण निर्माण करू नका, सगळ्यांनी सहकार्य करा, कारण हे कॉन्ट्रॅक्टर आपलेच आहेत, त्यांना सहकार्य केलं तर काम चांगलं होणार आहे. गटरचं कामाला देखील बऱ्याच जणांची काही झाडं वगैरे बाहेर लागलेली आहे, आपण त्याची परमिशन घेऊ आणि ते परमिशन घेऊन कट करू आपण ती झाडं, जर अडथळा येत असेल तर. आणि छोटी छोटी असतील रानटी झाडं ती आपण साफसफाई करून काढून टाकू. आणि दोन्ही कॉन्ट्रॅक्टरला माझी विनंती आहे की चांगल्या पद्धतीने गटार पण व्हायला पाहिजे आणि रस्ता पण व्हायला पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं, कधी कधी अर्धवट काम सोडतात, निघून जातात.
तर नीलचं पहिलं काम गटाराचं आहे. नीलचं काम झालं की आपलं रस्त्याचं काम सुरू होईल आणि रस्त्याचं काम चांगल्या दर्जाचं पाहिजे, नाही तर एका पावसात आलं केलं वाहून गेलं तसं नकोय. कारण भांगरवाडीत आम्ही लई शिव्या खाल्ल्या लोकांच्या, चूक कॉन्ट्रॅक्टरची, पण लोकांना काय माहिती. आता लोकांना कळलं रस्ता कोणी केलाय, पण आज करोडो रुपये वाया गेले ना, पैशाची पण बर्बादी आणि लोकांना त्रास झाला पाटणीचा, मणक्याचा. तर असं होऊ नये, तर आपण चांगल्या दर्जाचा रस्ता या ठिकाणी करावा. दोघांनाही मी मनापासून शुभेच्छा देते. दोघंही तरुण आहे, चांगलं काम करतील, चांगले कॉन्ट्रॅक्टर आहे आणि तुम्हालाही शुभेच्छा आणि नागरिकांनी सहकार्य करावं एवढंच बोलते. सगळ्यांना धन्यवाद देते.
नांगरगांव यहाँ के सभी रहने वालों के तरफ से मैं सुरेखा ताई और श्रीधर पुजारी जी का बहुत बहुत आभार मानता हूँ. 25 सालों से, कम से कम 25 सालों से ये रोड कभी भी बना नहीं, किसी ने ध्यान नहीं दिया, मगर सुरेखा ताई ने हमारे को शब्द दिया था जब वो सीट पे थे और ऐसा भी बोला था कि अगर मैं रहूं या नहीं रहूं सीट पे, मगर ये काम हम करवा के देंगे और उन्होंने उनका ये शब्द आज जो है वो पूरा किया. उसके लिए हम मनपूर्वक आपका आभार मानते हैं.